नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी टेस्टी कोफ्ता करी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे दोन कप खिसलेला कोबी घेतलेला आहे. तुम्ही कोबी बारीक चिरून देखील वापरू शकता. याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक कप बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, याच्यामध्ये काही मसाले घालूयात. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालत आहे मी ते. एक चमचा आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरे याची पेस्ट घालत आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि हे व्यवस्थित मिक्स करून याचं पीठ आपण मळून घेऊयात. कोबीच्या पाण्यामध्येच आपलं हे पीठ अगदी व्यवस्थित भिजलं जातं. जर पीठ तुम्हाला जास्ती ओलं वाटत असेल तर तुम्ही इथे बेसन पीठ याच्यामध्ये वाढवू शकता. इथे आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. जास्तही घट्ट बनवलेलं नाही मी पीठ, थोडंसं सैलसरच ठेवलेलं आहे. याचे आता आपण कोफ्ते बनवून घेऊयात. मी इथे गोलाकाराचे कोफ्ते बनवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोफ्त्यांना आकार देऊ शकता. अशा पद्धतीने आपण सर्व कोफ्ते बनवून घेऊयात. हे कोफ्ते आपण तळून घेणार नाही, तर हे कोफ्ते आपण वाफवून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने बनवलेली कोफ्ता करी खूप छान लागते. मी हे कोफ्ते या चाळणीमध्ये काढून घेत आहे. व्यवस्थित आपण हे कोफ्ते ठेवून घेऊया चाळणीमध्ये. आणि पाणी मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला ही उकळी आलेली आहे. याच्यावरती आपण ही चाळणी ठेवून कोफ्ते आपल्याला पंधरा मिनटं शिजवून घ्यायचे आहेत किंवा जोपर्यंत ते शिजत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. टायमिंग कमी जास्त लागू शकतं कोफ्ते शिजण्यासाठी. कोफ्ते आपले होत आहेत तोपर्यंत यासाठी लागणारा जो मसाला आहे तो बनवून घेऊया. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे आणि भाजून घेतलेला आहे हे दोन्हीही मी. त्यासोबत एक तुकडा दालचिनी, तीन वेलची, दोन लवंग आणि एक स्टारफूल घेतलेला आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो आणि हे मसाले या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. गरज वाटली तर तुम्ही ते पाणी वापरू शकता. इथे मी हे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला.
आता आपले कोफ्ते शिजलेत का तेही पाहूया. पंधरा मिनटं झालेली आहेत. कोफ्ते आपले इथे शिजलेले आहेत. गॅस बंद करूयात आणि हे काढून घेऊयात आणि थंड करायला ठेवून देऊयात. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूयात. इथे मी कढईमध्ये चार चमचे तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा जिरे घालणार आहोत. जिरे थोडेसे तडतडले की याच्यामध्ये आपण घालणार आहोत दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे. कांदा थोडासा मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालत आहे आणि कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे आपला छान असा भाजलेला आहे. याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते घालून घेऊयात आणि हे वाटण सुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे आपल्या या वाटणालाही छानसं तेल सुटलेलं आहे. मस्त असा हा भाजला गेला आहे. याच्यामध्ये आता आपण काही सुके मसाले घालून घेऊयात. मी इथे एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, त्यासोबत एक चमचा घरगुती लाल तिखट घेतलेले आहे, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. मी ते एक ते दीड ग्लास पाणी घालत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात मसाले. इथे आपल्याला ही ग्रेव्ही थोडीशी पातळच ठेवायची आहे. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. ही ग्रेव्ही आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायची आहे, म्हणजे थोडीशी ती घट्टसर होईल. जास्त ही ग्रेव्ही आपल्याला घट्ट बनवायची नाही, थोडीशी पातळच बनवायची आहे. इथे छान अशी उकळी आलेली आहे ग्रेव्हीला. मस्त अशी आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. याच्यामध्ये आपण जे बनवलेले कोफ्ते आहेत ते सोडून घेऊयात. कोफ्ते सोडल्यानंतर ही ग्रेव्ही थोडीशी अजून घट्ट होते, त्यामुळे आपल्याला ही थोडीशी पातळच ठेवायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि परत एकदा याला एक उकळी काढून घेऊयात. आणि तयार झालेली आहे आपली मस्त अशी कोफ्ता करी. वरून एक चमचा कसुरी मेथी घालत आहे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. हे मिक्स करून घेऊयात आणि मस्त अशी याला एक अजून एकदा उकळी काढून घेऊ आणि मस्त अशी आपली कोफ्ता करी तयार झालेली आहे. जे लोक कोबी खात नाहीत तेही लोक अगदी आवडीने ही कोफ्ता करी खातील, त्यांना कळणार सुद्धा नाही की याच्यामध्ये कोबी वापरलेला आहे. Recipe एकदा घरी नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. Recipe जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.